ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Doctor Sanjay B Chordia, founder, president and chairman, Suryadatta Group of Institute, Bansiratna Welfare Trust. Bansiratna Welfare Trust हे एक पूर्णतः सामाजिक आणि चॅरिटेबल ट्रस्ट आहे. तिथे आपण दरवर्षी विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना शैक्षिक आणि औद्योगिक क्षेत्राकरता आणि हेल्थ क्षेत्राकरता मदत करत असतो. आईवडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या आदल्या पहिल्या संडेला, दसरा दसरा यायच्या आधी पहिल्या संडेला आम्ही बन्सीरत्न नॅशनल आदर्श माता-पिता पुरस्कार, बन्सीरत्न आदर्श समाजभूषण पुरस्कार, समाजरत्न पुरस्कार, समाज शिरोमणी पुरस्कार, मानवसेवा पुरस्कार देत असतो. यावर्षी आपण दोन नवीन पुरस्कार त्याच्यामध्ये ॲड केले आहे. ते म्हणजे आदर्श परिवार पुरस्कार आणि गुरुसेवा पुरस्कार. हे समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील जे व्यक्ती आपल्याला स्वार्थ न लक्षात ठेवता परमार्थाकरता काम करत असतात, अशा त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींची निवड करून, नॉमिनेशन्स मागून आमच्या कोर कमिटीतर्फे आम्ही त्यांना सन्मानित करतो. आजचा हा कार्यक्रम 6 ऑक्टोबर 2024 रोजी या बिबवेवाडी जैन स्थानकामध्ये हा सादर करण्यात आला आणि त्याला प्रमुख पाहुणे म्हणून आचार्य डॉक्टर लोकेश मुनीजी, एअर चीफ मार्शल रिटायर्ड भूषण गोखलेजी, विठ्ठलशेठ मणियार इत्यादी मान्यवर उपस्थित होते आणि पुरस्कार आम्ही सर्व मान्यवरांना देऊन त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी ज्यांना 90%हून 80%हून अधिक मार्क्स 10वी, 12वीला, ग्रॅज्युएशनला, पोस्ट ग्रॅज्युएशनला, CA, CS, ICWA, medical engineering एज्युकेशनला, IIT, IIMs अशा प्रख्यात शैक्षणिक संस्थातून पास झालेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आम्ही सन्मानित करून त्यांना पुरस्कार दिला. आणि त्याचबरोबर नाना भवानी पेठेमध्ये जिथं आम्ही राहत होतो आधी, तिथून ज्यांचा वेगवेगळ्या परिसरामध्ये, पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये विस्तार झालेला आहे व्यवसायाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने, उद्योगधंद्याच्या निमित्ताने, त्या सर्वांचा आम्ही एक गेट टुगेदर ठेवत असतो. त्याच्यामध्ये पास्ट मीट the future एक आम्ही त्याला म्हणतो, आम्ही सूर्य मिलन म्हणतो मी त्याला, for enriching association and strong bonding. अशा लोकांचा आम्ही एक मेळावा सादर करतो. तिथे लोकांना भेटण्याची संधी मिळते, जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आणि थोडे गाण्याचे काही परफॉर्मन्सेस होतात. सिनियर सिटीजन्सना सन्मानित केलं जातं, सर्वांचे बड्डे सेलिब्रेट केले जातात, सर्वांचे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केले जातात आणि असा एक आनंद सोहळा, आनंदोत्सव आम्ही इथं साजरा करतो. का तर आपलं मूळ, जिथून आपला जन्म झाला, जिथे आपली कर्मभूमीची सुरुवात झाली, जिथं आपले आईवडील आणि आजी आजोबा राहिले, त्या जागेकरता, जिथं राहत होतो त्या भूमीकरता आपलं काहीतरी देणं लागतं. म्हणून तिथल्या आठवणींना उजाळा देण्याकरता आणि नवीन पिढींना त्याच्याविषयी माहिती मिळावी या उद्देशाने आम्ही सर्व एकत्रित येतो, आनंदोत्सव सादर करतो. जसं माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मेळावा असतो, ॲल्युमिनाय मीट म्हणतो आपण त्याला, तसंच आमचा नाना भवानी पेठचा ॲल्युमिनाय मीट आम्ही हा सादर करतो. आपण सर्वजण इथे आलात आणि त्याला खूप प्रसिद्धी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.